आपल्या लोकांची आपली वाहिनी एबीडी न्यूज मराठी अंबरनाथमध्ये व्हॅन चालकाकडून सुरू असलेल्या अवैध विद्यार्थी वाहतुकीवर आरटीओने सोमवारी धडक कारवाई केली या कारवाईत एकूण ऐंशी खाजगी वॅन्सवर कारवाईचा बडका उगारण्यात आलाय अंबरनाथ शहरातील अनेक शाळांमध्ये विद्यार्थ्यांची ने आण करण्यासाठी खाजगी इको गाड्यांच्या रचनेत बदल करून एकेका गाडीत वीस वीस विद्यार्थी कोंबले जात असल्याचं समोर आलं होतं कोकण शिक्षक मतदारसंघाचे आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे यांनीही या अवैध विद्यार्थी वाहतुकीवर कारवाईची मागणी केली होती यानंतर कल्याण आर टी ओच्या पथकाने सोमवारी दुपारी शाळा सुटायच्या वेळी अशा अवैध विद्यार्थी वाहतूक करणाऱ्या खाजगी व्हॅन्सवर धडक कारवाई केली या कारवाईत एकूण ऐंशी खाजगी व्हॅन्सवर आर टी कडून कारवाई करण्यात आली त्यामुळे अवैध विद्यार्थी वाहतूक करणाऱ्यांचे धाबे दणानले असून विद्यार्थ्यांची वाहतूक करायची असेल तर सुरक्षित मार्गाने आणि नियमात राहूनच करावी असा इशारा आर या कारवाईनंतर दिला आहे अंबरनाथ आम्हाला अशी माहिती मिळाली होती की विना परवाना विद्यार्थी वाहतूक शालेय वा विद्यार्थी वाहतूक होते आणि आमच्या उपप्रादेशिक परिवहन कार्यालय कल्याण यांचा उद्देश असा आहे की विद्यार्थ्यांची वाहतुकी सुरक्षितपणे झाली पाहिजे आणि त्याची कुठंही उल्लंघन झालं नाही पाहिजे त्या दृष्टिकोनातून आम्ही ही प तपासणी केली यासाठी आमचे चार वायू पथक इथे आले होते बारा अधिकारी याच्यामध्ये सहभागी झाले होते आणि सकाळी शाळा सुटण्याच्या दरम्यान आम्ही ही कारवाई केली त्यामध्ये प्रामुख्याने आम्ही की ज्या बसेस ना परवाना नाही किंवा विना बॅच आहेत किंवा क्षमतेपेक्षा जास्त विद्यार्थी वाहतूक ते करत आहेत अशा वाहनांवर आम्ही कारवाई केली त्याच्यामध्ये जास्त तरुण व्हॅनवर कारवाई झालेली आहे बसेस ज्या आम्हाला योग्य म्हणजे आमच्याकडे ऑनलाईन सगळा डाटा असतो आम्ही चेक करून ज्या काही जे बसेस आहेत त्यांचे कागदपत्र वगैरे ओके आहेत त्यांना त्यावर कारवाई न करतायत ज्यांचे कागदपत्र संपलेले आहेत आणि जे विनापरवाना वाहतूक करतायत अशा व्हॅनवर कारवाई केली नाईन सेवन सिक्स डबल फाय टू नाईन डबल झिरो एट आणि नाईन थ्री सेवन झिरो फाय झिरो एट टू एट झिरो